तुरुंगात शिक्षा भोगत असलेले संत आसाराम बापू यांच्या समर्थनार्थ सोलापुरात सकल हिंदू समाजाच्या वतीने ही पदयात्रा काढून शासनाचे लक्ष वेधण्यात आले.
Snow Music Studio.
त्यांच्यावर आयुर्वेदिक उपचार व्हावा म्हणून पेरोलवर सोडावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. 86 वर्षांचे संत आसाराम बापू यांची तब्येत खूप बिघडली आहे. त्यांना हृदयात ब्लॉकेज आहेत. त्यांना जोधपूर AIIMS या ठिकाणी उपचार चालू आहेत, पण तिथे नीट उपचार मिळत नाही.
Snow Music Studio.
त्यांना आयुर्वेदिक उपचार पद्धती लागू होते. वारंवार मागणी करूनही एखाद्या आतंकवाद्यांपेक्षा वाईट वागणूक त्यांना मिळत असून उपचारासाठी सुद्धा कोणतीही मुभा त्यांना मिळत नाही.
Snow Music Studio.
Parole हा तर अतिशय गंभीर गुन्हेगाराचा पण अधिकार आहे, पण गेल्या 11 वर्षात त्यांना एक दिवसही पॅरोल मिळाला नाही. त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व त्यांना व्यवस्थित उपचार व पॅरोल किंवा उपचारासाठी जामीन मिळावा यासाठी पदयात्रा व जिल्हाधिकारी यांना निवेदन आयोजन करण्यात आले.
Snow Music Studio.
ही पदयात्रा चार पुतळा, सिद्धेश्वर पेठ ते जिल्हा परिषद या मार्गाने होती. सकल हिंदू समाजातील संघटनेचे कार्यकर्ते प्रचंड संख्येने या पदयात्रेत उपस्थित होते.
Snow Music Studio.
त्याचबरोबर पूर्ण जिल्ह्यातून साधक परिवारही मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्यात प्रामुख्याने श्री शिवप्रतिष्ठान, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम जन्मोत्सव समिती, सनातन संस्था, Hindu Jagran मंच, अखिल भाविक वारकरी मंडळ, हिंदू महासभा, ओम साई प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी व यासारख्या अनेक संघटनांनी यामध्ये सहभाग घेतला.
Snow Music Studio.
या पदयात्रेत अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे, विश्व हिंदू परिषद प्रांत सदस्य व जिल्हा अध्यक्ष हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, रवी गोने, आनंद मुसळे, संजय Salunkhe, अक्षय अंजेखाने, अंबादास गोरंटला, सुधीर बहिरवाडे, पुरुषोत्तम कारकल, शिवराज गायकवाड, प्रवीण गुर्रम व अनेक संघटनाचे प्रमुख या पदयात्रा व आंदोलनात उपस्थित होते.
Snow Music Studio. Snow Music Studio.